मी बिग बॉस मराठीची प्रचंड फॅन आहे. म्हणजे निलिमा, मला असं वाटतं ह्या मालिकेच्या गोष्टीबरोबर कास्टिंगचं जे त्यांनी म्हणजे सॉलिड Solid solid.
शंभर टक्के झालं, शंभर मार्क झालं.
पंढरपूरच्या बाबतीत काय माहिती आहे निलिमा, मी फार पूर्वी पंढरपूरला प्रयोग केलेत नाटकाचे, म्हणजे अगदी गुंतता हृदयापासून आहे, जेव्हा खूप चालायची तिथे नाटकं.
चित्रपट असो, नाटक असो वा मालिका, जेव्हा नीना कुलकर्णी त्यात असतात तेव्हा नक्कीच आपलं लक्ष जास्त वेधतं की आता काय नवं असणार आहे. आणि आता Yed Lagla Premach या मालिकेतून नीनाताई आपल्या भेटीला येत आहेत एका छान वेगळ्या भूमिकेत.
नमस्कार.
त्यामुळे प्लीज आता सांगा, ही मालिका का स्वीकारलीत? नक्कीच खूप स्पेशल काही कारणं असतील फॉर शुअर, कारण तुम्ही जेव्हा होकार देता तेव्हा काहीतरी स्पेशल असतं.
बापरे, फारच माझ्यावरती तू अशी जोखीम टाकलीस. नाही नाही, असं आहे ना की मालिका करायची तर तुमची तयारी पाहिजे. नाटकासारखं आहे गं, नाटक निवडताना ते असं की आम्ही पा हजार प्रयोग करण्याची तयारी पाहिजे मानसिक, तसं आहे मालिकेचं. <clears throat> ही मालिका जेव्हा माझ्याकडे आली, मी मालिकेच्या शोधात तशी कायम असतेच, पण थोडासा वेळही होता तेव्हा, मुख्य म्हणजे वेळ पाहिजे तुम्हाला तुमच्याकडे. आणि ह्याच्यातलं एक फार महत्त्वाचं होतं की ह्यातली गोष्ट, मालिकेला कसं आपण रोज गोष्ट सांगतो, प्रेक्षकांना रोज गोष्ट सांगायची असते, ती गोष्टच जर बेकार असेल तर काय मग पुढे मग कितीही तुमचं कॅरेक्टर असो.
आणि that is main.
दुसरं अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी मला आवर्जून सांगायची ते म्हणजे ह्या मालिकेचे जे आता प्रोड्युसरही आहेत, म्हणजे योगाने योगायोगाने, पण जे स्क्रीनप्ले रायटर आहेत आणि जे स्टोरी रायटर आहेत संदीप सिकंद, त्यांच्यावर मी आधी काम केले दोन तगड्या श भूमी मालिकांमधनं, हिंदी मालिका. एक म्हणजे थोडा है बस थोडे की जरूरत है ना, असा अतिशय सुंदर शो होता, आणि दुसरा ये है मोहब्बत है, ज्याचे ते स्क्रीनप्ले रायटर होते. त्याच्यामुळे त्यांची ताकद मला माहिती आहे, त्यांना माध्यमाची जाण काय हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे जेव्हा त्यांनी ऑफर केलं मला हा शो, तेव्हा ते नाही म्हणण्याचा प्रश्नच आला नाही. दुसरं म्हणजे स्टार प्रवाह, आणि काय म्हणजे स्टार प्रवाहाच्या शोला नाही म्हणायची काही मला नाही वाटत कुठलाही कलाकार आपल्या सेन अवस्थेत ते करेल. हो, त्याच्यामुळे प्रश्नच नव्हता, म्हणजे सोने पे सुहागाच होतं.
Vishal Nikam, Jay Dudhane, आम्ही यांचं लिटरली युद्ध पाहिलेलं आहे टेलिव्हिजन शोमध्ये, या आधीच्या रियालिटी शोमध्ये, आणि त्यामुळे ते आता मालिकेत बघताना अजून मजा येते. तर तुम्ही बिग बॉस मराठी पाहिलं होतं का किंवा काय?
एक सांगते, मी बिग बॉस मराठीची प्रचंड फॅन आहे आणि ह्यांचं जेव्हा चा चालू होतं बिग बॉस तेव्हा मी योगायोगाने मोकळी होते.
ओ वाव, ओके, तुम्ही पाहू शकलात.
हां, ते मोकळे मोकळ्या हो, मी प्रत्येक हे पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे हा विशाल मला पहिल्यांदा कुठल्या तरी मला वाटतं पांघरूणच्या वेळेला काहीतरी भेटला, मी अरे असं झालं माझं <laughs> फॅनसारखं. त्याच्यामुळे मला आणि मला जेव्हा ही मालिका ऑफर झाली ना तेव्हा हे बाकी कुठली नावं नव्हती, म्हणजे असं अतिशाचं एक ओघाने येत होतं आणि अतिशाबरोबर मी काम केलेलं आहे आणि म्हणजे एकाच शाळेतले ना, अभिनयाची शाळा तीच नाही म्हटलं तरी, तर पण हे बाकीचे कोणी मला माहीत नव्हते.
आणि मला हे दोघे म्हटलं काय कास्टिंग आहे. म्हणजे निलिमा, मला असं वाटतं ह्या मालिकेच्या गोष्टीबरोबर कास्टिंगचं जे त्यांनी म्हणजे सॉलिड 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 आणि मस्त आहेत पोरं.
शंभर टक्के झाले, शंभर मार्क झाले.
पूजा बिरारे पण फारच मस्त आहे, मजाच येते मला.
आणि आता अर्थातच तुमच्या भूमिकेबद्दल सांगा, काय कसं होतं ते?
उमा सरदेशमुख नावाची आहे, पंढरपुरात राहणारी साधी बाई आहे. तिचं एक चौकोनी कुटुंब आहे, अतिशय दाम्पत्य गोड आहे ते सरदेशमुख. त्यांची एक मुलगी आहे मंजिरी आणि एक मुलगा आहे निखिल. आणि परिस्थिती मध्यम आहे, म्हणजे मला असं वाटतं आमच्या ह्याच्यावरनं कळतंच ड्रेसवरनं की मध्यम परिस्थिती आहे. अर्थात संघर्ष आहेत जे त्यांच्याच फॅमिलीतले संघर्ष आहेत. म्हणजे आमच्या जाऊबाई जी आदिशा नाईक अत्यंत अशी मस्त म्हणजे स्टाईलनी करते ती, मला फार आवडतं आतिशाचं काम. तर ती जाऊ असते माझी आणि आमचे अर्थात त्याच्यात संघर्ष खूप आहेत.
पैसेवाली जाऊ.
पैसेवाली जाऊ आणि आम्ही नॉन पैसेवाले लोक आणि एकत्र कुटुंब आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यातून उठणारे खट खटके म्हणा किंवा संघर्ष म्हणा. आणि मुलगी मुलीबद्दल तिला फारच म्हणजे आई सगळ्याच आयांना असतं, पण विशेष प्रोटेक्टिव्ह आहे ती मंजिरीबद्दल. आणि त्याच्यामुळे मंजिरीला कुठलंही काही झालं की तिला सहन होत नाही. मग तिथे ती नागिणीसारखी बाहेर येते. एरवी शांत सुस्वभावी जशा नॉर्मली घरातल्या माया असतात तसं. ह्याच्यात आणखीन निलिमा एक विशेष म्हणजे हे मालिका स्वीकारायचं आणखीन एक एक्स्ट्रा कारण म्हणजे ग्रामीण.
हां.
हां, मी मराठी चित्रपट केलेत, बळीराजाचं राज्य येऊ द्या वगैरे असे, पण मराठी मालिका मी अजून ग्रामीण स्वरूपात केलेली नाही आहे. म्हणजे नुसतं म्हणजे हेल वगैरे तर सोडच, पण गावातल्या एका साध्या बाईचं काम करायचं आहे फार त्याच्यात मला हो मला क्युरिओसिटी ॲज अन ॲक्टर फार आहेच.
तेही तुम्हाला एक इंटरेस्टिंग वाटतं.
म्हणजे म्हणजे मी अभिनेत्री म्हणून खूप क्युरियस असल्यामुळेच अजून काम करते असं मला वाटतं. तर त्यात उमा सरदेशमुखचं मला फार ती बाई अशी वाटली की आणि नुसतं आणि संदीप सिकंद लिहिणार म्हटल्यानंतर ती नुसती एकांगी नसणार, तिच्यात नक्कीच कंगोरे असणार आणि मालिकांमध्ये कंगोरे येतातच.
आणि म्हणूनच त्या इतक्या वैविध्यपूर्ण.
तर हे सगळंच म्हणजे असं हो म्हणजे स्टार प्रवाह आणि सॉल प्रोडक्शन्स आणि संदीप सिकंद आणि ही सगळी टीम, म्हणजे काय नाही म्हणायचा प्रश्नच येत नाही गं.
आणि अर्थात अ, मालिकेत एक मोठा थ्रेड असा आहे की पंढरपूरशी नातं सांगणारी ही मालिका आहे. तुमचं स्वतःचं पंढरपूरशी काही नातं आहे का? काय अ, आहेत त्या भावना?
एक तर महाराष्ट्राचं दैवत तिकडे आहे वास्तवाला म्हटल्यानंतर माऊली, आणि म्हणजे ऊर भरून येतं. पंढरपूरच्या बाबतीत काय माहिती आहे निलिमा, मी फार पूर्वी पंढरपूरला प्रयोग केलेत नाटकाचे, म्हणजे अगदी गुंतता हृदयापासून आहे, जेव्हा खूप चालायची तिथे नाटकं.
बर. हो हो हो.
आणि तेव्हा अगं खरं खरं त्या पंढरपूरचं म्हणजे माऊलीच्या मंदिरात जायचं ना, काहीच असं ते रायनी बिनी का आम्ही लिटरली तिकडे जायचो नाही, त्याला थिएटर हां नाट्यगृह होतं, पण आम्ही दर्शनाला जायचो आणि अक्षरशः जाऊन त्यांच्या पा पायावर मस्तक ठेवलेलं आहे.
किंवा मग ते देवळाच्या वरांड्यात व्हायचं तसे नाट्यगृहात. वा.
म्हणजे तेव्हा अजिबात गर्दी नाही, कुठलं हे नाही हो.
भाग्यवान खऱ्या अर्थाने.
आणि त्याच्यानंतर अर्थात अचानक ते नाट्य नाटकाचं सेंटर म्हणून ते जरा थोडंसं विरलं आणि त्याच्यामुळे ते पंढरपूरला पुन्हा जाणं झालं नाही, ते आत्ता गेले. दुसरं एक त्याच्याशी माझं एक नातं म्हणजे माझा आजोळ बार्शीचं. बार्शी पंढरपूर मला वाटतं खूपच नजीकच आहे, त्याच्यामुळे तो हेल पण मला असं थोडंसं आठवलं माझे मामा वगैरे, कारण ते माझे मामा किंवा माझ्या माम्या ज्या होत्या शुद्धच बोलायच्या, शुद्ध मराठी पण हेल काढून.
बरोबर. हां,
तर ते मी थोडंसं इथे घेतलेलं आहे. म्हणजे बाकीचं रा राया वगैरे जे अशिक्षित आहेत ते काय बी काय वगैरे असं म्हणतील कदाचित, आम्ही आम्ही तो हे घेतला की थोडीशी सु सुशिक्षित घरातली आहे, त्याच्यावर तर मी काय मंजिरी काय मी ते बोलतो. तर ती एक छान अशी आठवण. आणि पंढरपूरला जाऊन शूटिंग केलं गं, म्हणजे अर्थात उन्हाळा म्हणजे मी म्हणत होता, मला वाटतं चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये तुम्ही बैलगाड्यांची शर्यत पाहिली, पण आम्हा ते सीन पण आहेत. तर तेव्हा आम्ही केलं की काम, आणि मला आठवतं की ते इतकं ऊन मला लागलं की माझा आवाजच बसला, माझा बसला, मग नंतर विशालचाही थोडासा बसला, आणि आम्ही विचार करतो उन्हामुळे आमचे आवाज का बसले बरं.
पण ते इतकं म्हणजे
तर हो, पण मजा आली. आणि आत्ताही फार मजा येते, सेटही खूप पॉझिटिव्ह आहे कलावंत स्टुडिओ, आणि मुलं फार फार मस्त आहेत.
नक्की. आणि
आमचे पंटर लोकसुद्धा इतके छान आहेत माहिती आहे.
आणि मला ताई तुम्हाला हे विचारायचं की मालिकेतही तुम्ही एक छान रमता आणि अर्थात ती मालिका स्वीकारताना मात्र तुम्ही वेळ घेता, पण त्यानंतर तुम्ही त्या मालिकेत रमता, तर असं काय आहे की तुम्हाला मालिका आवडतात, काय असतं ते?
वेळ आता हे बघ, प्रत्येक टप्प्यावर इतकी वर्ष मी कामं करते, म्हणजे नाटकात कामं करायची तेव्हा मला ते नाटक करू शक आता नाही म्हटलं तरी वय, मग चित्रपट चित्रपट तर चालूच आहेत. आत्ता पण माझं एक आता येईलच दिवाळीत.
येणार येऊ घातलाय. <laughs> वा वा.
<laughs> चित्रपट नाही सोडणार मी, कारण आठ दहा दिवसाचं काम असतं गं. <clears throat> मालिकेचं का मला कारण मी करणं म्हणजे मला आवडतं शूटिंगला जायला, माझ्याकडे आता वेळ आहे. असं काही नाही की एवढं सारखं भरभर बरं वेब सिरीज येतात आणि परत ते का ते पण परत थोडं थोडंच असतं शूटिंग. आम्ही नाटकातली माणसं, आम्हाला सातत्य लागतं. बरं नाटक करायचं तर ते दोनशे टक्के मला आवडायला पाहिजे, प्रॉब्लेम तो आहे, आणि त्याच्यानंतरच मी ते करणार. दुसरं म्हणजे बाहेरगावी जायचं नसतं, हे असतं, म्हणून मला मालिका आवडते. माझी मालिकेत मी पहिल्यांदा जे सुरू केलं ते ह्याच कारणासाठी केलं की मुंबईतल्या मुंबईत होणार, मी कधीही का होईना पण माझ्या घरी परत जाणार. आणि रोज जाऊन छान गं, म्हणजे तुम्ही अपडेटेड राहता, यंगर पिढी काय करते, कशा तऱ्हेचा विचार करते, किती फोकस्ड आहेत, आणि बिचाऱ्यांवर खूप प्रेशर्स आहेत गं. म्हणजे आम्ही त्या व्हायचो तर आम्हाला काही बिंदास असेच रोल यायचे, अशाच विजाबाई बोलवायच्या, म्हणजे काय भाग्यवान बघ ना. आणि त्यांना खूप संघर्ष करावा लागतो, आणि त्यांना तसं हे नाही आहे, पाया नाही आहे ना, म्हणजे नाटकाचा म्हणा किंवा, तरीसुद्धा they are doing so well.
आणि अर्थात आता तुम्ही भेटलाच आहात तर मला हा प्रश्न विचारायचाच आहे आणि तुमचे फॅन्सही यासाठी आतुर आहेत की दोन हजार चोवीसमध्ये आणखी काय काय येणार आहे का भेटायला आणि काय आत्ता सांगणार आहात आम्हाला? <laughs>
<laughs> एक चित्रपट आहे, मराठी चित्रपट, खूप एक्सायटेड आहे मी त्याच्याबद्दल. खूप गोड रोल आहे माझा त्याच्यामध्ये. आणि पण ते अजून आमची कास्ट त्यांनी रिव्हील केलेली नाही आहे, त्याच्यामुळे दिवाळीत तो होऊ घातला आहे.
ओके, सो अजून जरा गुलदस्त्यात.
हां, तो आहे. वेबसिरीजमध्ये इंटरेस्टिंगली मला छान छान हळूहळू का होईना, पण कारण मी ब्रीद केलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष काहीच आलं नाही आणि वेबसिरीज नवीन जॉनर असल्यामुळे मला वाटतं सगळेच चाच पडत होते, त्यात आम्हाला आमच्यासारख्यांना कुठे बसवायचं नेमकं नेऊन. <clears throat> तर ते करते मी वेबसिरीज, पण त्याचं थोडं थोडं हळूहळू अगदी म्हणजे मुंगीच्या पाला आपलं कासवाच्या वेगाने ते चाललेलं असतं, ते करते. आणि अभिनय आवडतो मला करायला, अजूनही मला इंटरेस्ट आहे कॅरेक्टर्समध्ये, त्याच्यामुळे
सो म्हणजे असं काय काय इंटरेस्टिंग असणार आहे दोन हजार चोवीसमध्ये काय काय?
हो होपफुली आणखीन आणखीन इंटरेस्टिंग यावं.
क्या बात आहे. नक्कीच आम्ही त्या प्रोजेक्टचीही वाट बघू, सिनेमाची वाट बघू, सिरीजची वाट बघतोच आहोत आणि सध्या या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you so much.